पुनर्विकासामध्ये फसवणूक झालेल्या कुटुंबांनी आज ठाण्यातील घंटाळी सहयोग मंदिर हॉल इथे आक्रोश बैठक घेतली. यावेळेला त्यांनी आमदार संजय केळकर यांना निमंत्रित केलं होतं. विद्याधर वैशंपायन आणि ॲडव्होकेट सुभाष काळे, माजी नगरसेवक सुनेश जोशी यावेळेला उपस्थित होते. या बैठकीत फसवणूक झालेल्या सदस्यांनी आपली मतं मांडली. आमची घोर फसवणूक जोशी एंटरप्राइजेसच्या विकासकांनी केली आहे. आमच्या घरांची स्वप्न त्यांनी धुळीस मिळवली आहेत. वर्षभर भाडे पण नाही. दोन हजार तेवीसला आम्ही भाडं दिलं, तेही आम्ही सतत तगादा लावल्यामुळे आम्हाला मिळाले. आमदार केळकर यांनी पाठबळ दिल्यामुळे आमच्या लढाईला मोठं बळ मिळालं असून आम्ही एकत्रित हा लढा केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली देणार असल्याचं या सदस्यांनी सांगितलं. यावेळेला या फसवणूक झालेल्या सदस्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची चीड आणि आक्रोश दिसत होता. यावेळेला आमदार केळकर यांनी फसवणूक झालेल्या कुटुंबांसोबत शेवटपर्यंत उभं राहून न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. या बैठकीत सोळा सोसायट्यांचे जवळजवळ दोनशे सभासद उपस्थित होते. जोशी एंटरप्राइजेसच्या कळके आणि त्यांच्या भागीदारांनी शेकडो कुटुंबांची जाणून बुजून फसवणूक केली आहे. अनेकांनी आपली साठवलेली पुंजीमधून घरं घेतली होती, पण या फसवणुकीमुळे ही कुटुंब आपल्या हक्काच्या घरांपासून वंचित आहेत. पुनर्विकासाच्या नावाखाली कुटुंबांची अशी फसवणूक करणाऱ्या विकासकांची जिथे जिथे कामं सुरू असतील त्यावर टाच आणायला पाहिजे. हे मोकाट सुटले त्या पुनर्विकासाच्या नावाखाली अजून सामान्य कुटुंबांना या फसवणूक झालेल्या कुटुंबांबरोबर घेऊन त्यांना मुदतीत न्याय मिळावा याकरता मला जे जे म्हणून करावे लागेल ते मी करेन, असं आमदार केळकर यांनी सांगितलं.
नागरिकांना न्याय आणि ते देखील मुदतीत न्याय ठराविक तो मिळण्याकरता जे जे करायला लागेल ते आम्ही करणार.
तर सर, नागरिक जे आहेत मागील अनेक वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. कशी भूमिका असणार आहे आपली आता पुढे?
नाही, भूमिका आमची चालूच आहे. पोलीस खात्यामध्ये रितसर आता तर एम पी आय डी पण लावलेला आहे. त्याच्यामुळे यांनी पैसे जर निरनिराळ्या ठिकाणी कुठे सायफन केलेले असतील, कुठे दुसरीकडे हे केलेले असतील, ते यांची प्रॉपर्टी आहे, सगळ्यावर त्याची जबाबदारी येणार आहे. आणि त्याच्यामुळे पोलीस खात्याच्या माध्यमातून ह्यांना जे जे म्हणून.